चला आज आपण बनवूया झटपट अशी चिकन थाळी. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तिकडे मी मसाला बनवून घेतला हा. तर इथे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि छान असे बघा मसाला, कांदा छान असा भाजून घेतला, टोमॅटो एकदम सॉफ्ट करून घेतले. आता हे मसाल्यामध्ये आपण खोबरं टाकूया, वल्लं खोबरं आहे आणि मिक्सरला बारीक असे पेस्ट करून घेऊ. पूर्णपणे थंड झाला आहे हा मसाला. आता आपण त्याच कढईमध्ये पहिलं सुकं चिकन बनवून घेऊया. तर कढई तीच मांडली आपण, 2 चम्मच एवढं तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की आपण याच्यात टाकू लाल मिरची पावडर. मला सुकं चिकन थोडंच बनवायचं आहे, तर आपण जो मसाला वाटला आहे तो याच्यामध्ये टाकूया. अर्धा मसाला आपण ग्रेव्हीसाठी ठेवूया. मसाला आपण भाजून घेतलेला व्यवस्थित, त्यामुळे याला जास्त काय परतत बसायचं गरज नाही, फक्त 1-2 मिनटं याला छान परतायचं आहे. 1 चम्मच एवढं आपण याच्यामध्ये टाकूया चिकन मसाला. आता इकडे आपण याच्यात हे बघा चिकन मी शिजून घेतलं, 1 किलो चिकन घेतलेलं आहे मी आणि चिकन मी शिजून ठेवलेलं आहे. तर आता आपण थोडंच बनवायचं आहे मला सुकं चिकन, तर आपण तेवढं आपल्याला बनवायचं तेवढं याच्यात चिकन टाकूया, जास्त रसा नाही टाकायचा. हे बघा एवढं आपण टाकूया, जास्त याच्यात पाणी नाही टाकणार आहे मी. आणि बाकीचं उरलं आहे आपण याचं ग्रेव्ही बनवूया. त्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया, कोथिंबीर थोडी कापून आपण टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटांना आपल्याला याला छान मसाल्यामध्ये चिकन म्हणजे कसं मसाले आतपर्यंत पोचतील ना तर टेस्ट अजून छान लागेल. पाणी नाही टाकायचं याच्यात अजिबात. मिक्स करून घेतलं की आपण याला 5 मिनटासाठी स्लो गॅसवर झाकून ठेवूया. 5 मिनटं झालेत बघा, एकदम व्यवस्थित ड्राय झाले, तेल पण खूप छान सुटले, चिकन आपलं सुकं तयार झाले. हे साईडला ठेवूया आपण. आता चिकन ग्रेव्ही बनवूया. तर चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण इकडे टोप मांडला गॅसवर, तर 2 चमच तेल टाकले आपण त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की लगेच आपण याच्यात टाकू लाल मिरची पावडर. त्यानंतर आपण जो मसाला बनवला तो पूर्ण मसाला काढून घेऊ याच्यातला. मसाला थोडा परतला की याच्यात टाकूया आपण चिकन मसाला. आता मी एक पुडी टाकली इथे, छोटीवाली पुडी आपली, आणि व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यात पण थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर आता पूर्ण याच्यात आपलं शिजून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. आता इथे तुम्हाला जर अजून थोडं पातळ पाहिजे असेल ना तर पाणी आपण टाकू, पण गरम पाणीच ॲड करायचं याच्यात. तुम्हाला किती पातळ हवं आहे त्या हिशोबाने पाणी टाका. मी थोडंसं अजून पाणी टाकते याच्यामध्ये. त्यानंतर आपण चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकूया आणि याला ना एकदा फास्ट उकळी आणायची फास्ट गॅसवर, त्यानंतर 5 मिनटासाठी स्लो गॅसवर छान शिजून द्यायचं आहे. हे बघा 6 ते 7 मिनटं झाले आणि चिकन आपलं छान शिजलं आहे. रसा एकदम मस्त असा तयार झाला आहे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. हे बघा असं छान लागतो रसा. तर आता गॅस बंद करूया आपण. इकडे बनवूया आपण आता झटपट असा अंडा मसाला. तर अंडा मसाला बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई मांडली. कढईत टाकायचं 2 चमच तेल. तेल गरम झालं की 2 कांदे मी बारीक असे कट करून घेतले ते टाकायचे. कांदा छान आपण गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकला आहे. हे बघा कांदा छान आपला गुलाबी झाला आहे. इथे तुम्हाला थोडं काळं काळं दिसत असेल तर इथे ना फ्लॅश लाईट बंद पडली होती तर मी पण नंतर बघितलं. 2 टमाटे टाकायचे आहेत कांदा छान सॉफ्ट झाल्यानंतर. टमाटे पण मी असे बारीक कट करून घेतले. आता आपण इथे 1 चमच मीठ टाकू, म्हणजे टमाटे आपलं पटकन सॉफ्ट होईल.
टमाटर बघा आपलं छान सॉफ्ट झालं एकदम. आता याच्यात टाकूया लाल मिरची पावडर, हळद टाकायची, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं चिकन मसाला टाकायचा. चिकन मसाला जास्त नाही टाकायचा, थोडंच टाकलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे टमाटर कांदा सॉफ्ट झाले, पण अजून आपल्याला याला थोडंसं शिजवायचं आहे. त्यासाठी आपण याच्यात थोडंसं पाणी टाकूया. आणि याला 2 ते 3 मिनटं ना छान शिजून देऊया असं. हे बघा 2-3 मिनटं झालेत आणि छान आपले याला उकळी आली मसाल्याला. आता याच्यात आपण अंडे टाकूया. तर इथे मी 5 अंडे घेतलेत अंडा मसाला बनवण्यासाठी आणि छान शिजून घेतले. त्यानंतर असे हे बघा अर्धाले असे कट करून घेतले. तर पूर्ण अंडे याच्यामध्ये आपण टाकूया पहिले. अंडे पूर्ण टाकले ना तर आपण ना याला झाकून 2 ते 3 मिनटं ठेवूया, म्हणजे कसं मसाल्याचा पूर्ण फ्लेवर त्याच्यामध्ये जाईल आणि छान लागतं टेस्ट. हे बघा 3-4 मिनटं झालेत. आता आपण हे अंडे पलटी करून घेऊया. हे बघा असे व्यवस्थित पलटी करून घ्यायचे. ह्या साईडने पण आपल्याला 1-2 मिनटं ठेवायचे तसेच. अंडा मसाला आपला तयार झाला आहे. आता गॅस बंद करू, वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर झटपट असा आपला अंडा मसाला पण तयार झाला आहे. आता इकडे बघा आपण थाळी बनवली. तर थाळीमध्ये सरस पहिले आपली ज्वारीची भाकरी आहे, सुकं चिकन, अंडा मसाला, कांदा आहे आणि चिकन ग्रेव्ही म्हणजे चिकन रस्सा आणि पुलावची खिचडी आहे आपली चिकनची आणि जिरा राईस.